विद्यार्थी मित्रांनो, दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या आणि आपण आता शाळेत आलो आहोत. आल्याबरोबर कुळवाडी शाळा विशेषांक हा दिवाळी अंक खुशीच्या हातात आहे आणि खुशी खुशीत आहे, कारण याच दिवाळी अंकामध्ये खुशीने लिहिलेल्या पुस्तक परीक्षणाचा भाग प्रकाशित झालेला आहे आणि तिच्यासाठी हे पुस्तक दिवाळी अंक भेट म्हणून आला आहे. आणि दुसरा एक दिवाळी अंक आपल्या हातात आहे, तो तुमच्या गुरुजींसाठी आहे. तुमच्या गुरुजींची जिथे मुलांना पंख फुटतात या नावाची कहाणी, शाळेविषयीचा अनुभव त्यामध्ये मांडलेला आहे. म्हणून गुरुजींना आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना हे कुळवाडी नावाचा दिवाळी अंक आपल्या शाळेत दाखल झाला आहे. आता आपण तो आपल्या वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये वाचणार आहोत. खुशीचा या वयात वर्ग सहावीमध्येच तिचा एखाद्या दिवाळी अंकामध्ये लिहिलेलं पुस्तक परीक्षण प्रकाशित व्हावं ही खूप मोठी उपलब्धी आहे. खुशी, तुझं खूप खूप कौतुक की तू अतिशय छान पद्धतीने ते पुस्तकाचं परीक्षण केलंस आणि ते सन्माननीय संपादक, कुळवाडी शाळा विशेषांकाचे जे संपादक आहेत डॉक्टर माधव जाधव यांनी ते घेतलं आणि महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये जिथं जिथं हा दिवाळी अंक जातो तिथल्या मुलांसाठी हा तुझा ठेवा पोहोचला, ही अभिमानाची गोष्ट आहे. खुशीसाठी आणि आपल्या शाळेसाठी ही आनंदाची गोष्ट आहे. आपण टाळ्या वाजवूया तिच्यासाठी. आणि हा दिवाळी अंक आपण आपल्या वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये वाचून पूर्ण करणार आहोत आणि डॉक्टर माधव जाधव कुळवाडी शाळा विशेषांकाच्या सर्व जी लिहिते हात आहेत त्या सर्वांना आपण कळवणार आहोत. दिवाळी अंकाची ही आपल्यासाठी शिदोरी आहे.